प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संख विकास सोसायटीच्या नवीन इमारतीचा ताबा हस्तांतरणाला तात्पुरती स्थगिती, सभासदांच्या तक्रारीनंतर उपनिबंधकांचे आदेश. संख येथील विकास सहकारी सोसायटीच्या नव्याने उभारलेल्या इमारतीच्या ताबा हस्तांतरणास तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. 3 सप्टेंबर 2025 रोजी काही जागरूक सभासदांनी सोसायटीचे अध्यक्ष व सचिव यांना लेखी निवेदन दिले होते. यामध्ये इमारतीचे बांधकाम पूर्णतः अंदाजपत्रकानुसार व तांत्रिक निकषानुसार झालेले नाही अशी तक्रार करत ताबा हस्तांतरण थांबवण्याची मागणी करण्यात आली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने सभासदांनी 8 सप्टेंबर 2025 रोजी उपनिबंधक, सहकारी संस्था, सांगली यांच्याकडे निवेदन सादर केले. त्यानंतर उपनिबंधकांनी ही बाब गांभीर्याने घेतली असून इमारतीचा ताबा सोसायटीकडे देण्यापूर्वी तांत्रिक तपासणी पूर्ण होणे आवश्यक आहे, असे निर्देश सहाय्यक निबंधक व सोसायटी सचिव यांना दूरध्वनीद्वारे दिले आहेत. उपनिबंधकांनी अधिकृत चौकशीसाठी संबंधित अधिकारी व स्ट्रक्चरल इंजिनियर यांची नियुक्ती करण्याचे आश्वासन दिले आहे. सदर चौकशी अहवाल प्राप्त होईपर्यंत इमारतीचा ताबा सोसायटीकडे देण्यात येऊ नये असा स्पष्ट आदेश दिला गेला. सभासदांच्या मते बांधकामात काही तांत्रिक त्रुटी असून अंदाजपत्रकापेक्षा दर्जात तफावत आहे. यामुळे प्रत्यक्ष ताबा घेतल्यास भविष्यात धोके संभवू शकतात, असा इशाराही त्यांनी निवेदनात दिला आहे. तरी प्रत्यक्ष ताबा स्वीकारण्याआधी सर्व कायदेशीर प्रक्रिया व तांत्रिक तपासणी पूर्ण होणे आवश्यक असल्याचे सभासदांचे मत आहे. उपनिबंधक यांच्या या आदेशामुळे सर्व सभासदांमध्ये व संख परिसरात जल्लोष करण्यात आला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.